नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या विशेष बातम्यांवर. या आठवड्याच्या सुरुवातीलाच सोने आणि चांदीच्या किमतीत चढ उताराचे सत्र दिसलेत. सोमवारी मौल्यवान धातूंना कमाल दाखवता आली नाही. गेल्या आठवड्यातील घसरणीचे सत्र कायम राहिले, तर मंगळवारी दोन्ही धातूंच्या किमतीत घसरण दिसली. गेल्या आठवड्यात एकच दिवस दरवाढ दिसली होती, तर इतर दिवशी दरवाढ झाली नाही. तर आठवड्याच्या अखेरीस घसरण झाली होती. आज दुपारी सोन्यात दरवाढ दिसली. तर या आहेत सध्याच्या धातूंच्या किमती. तर गेल्या आठवड्यात वीस ऑगस्ट रोजी चांदी ही एक हजार रुपयांनी वधारली होती. या आठवड्यात सव्वीस ऑगस्ट रोजी चांदी ही शंभर रुपयांनी स्वस्त झाली आहे. तर मंगळवारी चांदीत सहाशे रुपयांची वाढ झाली. आज अठ्ठावीस ऑगस्ट रोजी चांदीचा भाव स्थिर असल्याचे दिसून आलं. तर गुड रिटर्न्सनुसार एक किलो चांदीचा भाव हा अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे रुपये आहे. तर चौदा ते चोवीस कॅरेटचा भाव काय आहे याबद्दलही जाणून घेऊया. तर आज सकाळच्या सत्रात इंडियन बुलियन्स अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार सोने आणि चांदीत मोठी घसरण झाली आहे. चोवीस कॅरेट सोने हे एकाहत्तर हजार सहाशे चौऱ्याण्णव, तर तेवीस कॅरेट हे एकाहत्तर हजार चारशे सात आणि बावीस कॅरेट सोने हे पासष्ट हजार सहाशे बहात्तर रुपयांवर घसरले. तर अठरा कॅरेट आता त्रेपन्न हजार सातशे एकाहत्तर रुपये आहे. चौदा कॅरेट सोने हे एक्केचाळीस हजार नऊशे एक्केचाळीस रुपये प्रति दहा ग्रॅमवर आहे. तर एक किलो चांदीचा भाव हा चौऱ्याऐंशी हजार सातशे वीस रुपये इतका झालाय. वायदे बाजारात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोने आणि चांदीवर कुठलाही कर शुल्क नसते. तर सराफा बाजारात शुल्क आणि कराचा समावेश होत असल्यानं भावात तफावत दिसून येते. तर सध्या सोन्या चांदीचा किमती तुम्हाला घर बसल्या जाणून घेता येईल. सोने चांदीचे ताजे भाव जाणून घेता येईल. त्यात स्थानिक कर, इतर करांचा भर पडतो, त्यामुळे शहरानुसार किमतीत तफावत दिसून येते. Indian bullions and jewellers association हे भाव जाहीर करेल. केंद्र सरकारने जाहीर केलेल्या सुट्ट्या शनिवारी आणि रविवारी हे दिवस सोडून या किमती जाहीर करण्यात येतात. त्यासाठी ग्राहकांसाठी हा क्रमांक आहे eight nine double five double six double four double three. या क्रमांकावर मिस्ड कॉल देऊन तुम्ही सर्व कॅरेटचे भाव जाणून त्याच्या विशेष बातम्या. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.